आजारातून ते सुखरूप बरे झालेले आहेत. खरं तर लोखंडे परिवाराला फक्त सर्दी, खोकला, ताप एवढंच माहिती होतं आणि हे जे आजार आहेत ते आजार खूप मोठे वाटतात आपल्याला. अटॅक असू दे किंवा अँजिओप्लास्टी असू दे, त्याच्यामुळं दवाखाना म्हटलं की सर्वांनाच भीती वाटते. तसंच आमच्याही घरामध्ये माझी आई पहिल्यापासूनच खूप हळवी, त्याच्यामुळे आता अँजिओप्लास्टी, त्याच्यामुळे मग तिला पण खूप टेन्शन आलं होतं, सगळ्यांनाच खूप टेन्शन आलं होतं. पण तरीही या आजारातून ते सुखरूप बाहेर पडले. त्याच्यामुळे हा एक वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा नसून त्यांच्या पुनर्जन्माचाच एक सोहळा आहे असं मी मानते. खरं तर वाढदिवस म्हणजे काय, तर आयुष्याची एक नवीन सुरुवात असते. रखरखत्या उन्हामध्ये आनंदाची सर असते. वजा होत चाललं जरी आपलं आयुष्य तरी या सुखदुःखाच्या आठवणीतल्या धाग्याची एक वीण असते. आज माझ्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त मी काय बोलणार आणि मी काय त्यांचा वाढदिवस साजरा करणार, कारण माझा जो प्रत्येक वाढदिवस साजरा होतो तो त्यांच्यामुळेच होतो. आणि माझं काय आणि माझ्या दोन्ही भावंडांचं काय जे अस्तित्व आहे ते फक्त माझ्या आईवडिलांमुळेच आहे. खरं तर वडील म्हणजे काय असतं, तर स्वतःच्या मनातलं दुःख लपवून नेहमी चेहऱ्यावरती आनंद ठेवणारे असतात वडील. खिशात रुपया नसतानाही मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे असतात ते म्हणजे वडील. मुलांच्या आयुष्यात कितीही संकट येऊ देत पण तू घाबरू नकोस, सगळं व्यवस्थित होईल असं सांगणारे असतात ते वडील. अ आई गिरवायला शिकवून चूक काय बरोबर काय हे डोळे मोठे करून सांगणारे म्हणजे आमचे वडील. वरून जरी खूप रागीट दिसत असले, खूप तापट असले तरी अगदी फणसासारखे मऊ आणि गोड असणारे आमचे वडील. म्हणजे त्यांच्या मनामध्ये खूप काळजी असते पण ती दिसून देत नाही कधी. त्यांच्या डोळ्यातून त्यांची काळजी व्यक्त होत असते. कधी सांगणार नाही की म्हणजे मला काय म्हणायचं आहे तो तुम्हाला समजत असेल, कारण त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराला माहिती असेल की त्यांचा स्वभाव कसा आहे. खूप तापट आणि खूप रागीट असा थोडासा स्वभाव आहे, पण मुलांबाबत असू दे किंवा माझ्या आईसोबत असू दे, काळजी करणाऱ्या किंवा फक्त ते दाखवत नाही. वडील म्हणजे काय, तर उमराचं झाड असतं, लपलेल्या भावनांचं खोड असतं. वडील म्हणजे समुद्रातलं जहाज असतं, खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं, वादळातलं घर असतं, शिस्तीचं एक पुस्तक असतं जे जीवनाला वळण लावत असतं. वडील म्हणजे विशाल आभाळ असतं जे उंच भरारी घेण्यासाठी साथ घालत असतं, जे उंच भरारी घेण्यासाठी साथ घालत असतं. तुम्हा सर्वांना माहिती असेल की त्यांचं अक्षरसुद्धा खूप सुंदर आहे. त्यांचा वाढदिवससुद्धा प्रत्येकाचा अगदी चोख लक्षात असतो की कोणाचा वाढदिवस कधी आहे. ते कधीच विसरणार नाहीत की कोणाचा वाढदिवस कधी आहे. आमच्या घरांमध्ये तर सगळ्यांचे वाढदिवस माहिती आहेत त्यांना, हो की नाही पप्पा?
असे आमचे वडील. खरंच अत्यंत गरीब परिस्थिती. आम्हाला नेहमी सांगतात की आमच्या वेळेस कशी परिस्थिती होती, शाळेमध्ये आम्ही कसे होते, चड्डी घातली तरी आम्ही सुद्धा आम्ही त्याला मागे ठिगळं लावून शिकलेलो. म्हणजे खूप काय सांगायचे आजी आजोबांबद्दल सुद्धा. आणि बाबांचा स्वभाव पण जसा आहे तसाच आमच्या वडिलांचा स्वभाव आहे. खरंच अगदी कष्टाच्या, म्हणजे खरं तर मी अभिमानाने अजूनही सांगते की मला जरी कोणी विचारलं की तुझे वडील काय काम करतात, तरी मी अजून सांगते की ते गवंडी काम करतात. कारण की आत्ता आमच्या शाळेमध्ये जी सुद्धा मुलं आहेत ती सुद्धा अशी सामान्य घरातून किंवा मध्यमवर्गीय असतात की त्यांना कधीही असं उच्च शिक्षण घेता येत नाही किंवा त्यांना शिकता येत नाही. पण अशी मुलं आपण घडवतो, त्यांना घडवताना मला आठवतं की मी सुद्धा कोणत्या परिस्थितीतून आली आहे. खरं तर माझं मी आता माझ्या स्वतःच्या पायावर जी उभी आहे ती माझ्या आईवडिलांच्या पुण्याईमुळेच आणि त्यांच्या कष्टांमुळेच. खरं तर माझ्या वडिलांना माझ्या आईने जी साथ दिली, अगदी प्रत्येक वेळेस त्यांच्यासोबत कोणतंही बांधकाम असू दे, कोणतंही घराचं काम असू दे, प्रत्येक वेळेस ती स्वतःच्या शाळेत जाऊन तिथून घरातलं काम करून ती त्यांच्यासोबत प्रत्येक वेळेस ती त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळे त्यांच्या दोघांमुळे आम्ही तिघं असू दे, आम्ही आता तिघे वेळ सेटल आहोत. माझे दोन्ही भावंडंसुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये सेटल आहेत ते त्यांच्यामुळेच. खरं तर त्यांनी दोघांनी संसाराची नौका पार करत आलेली आहे. असेच त्यांचे पुढचे आयुष्य सुखाचं समाधानाचं जावो. मी पप्पांना एवढं सांगेल की काळजी करू नका, आम्ही तुमच्यासोबतच आहोत. फक्त मनातलं सांगत जा, बोलत जा, मनात काही ठेवू नका. मनात काही ठेवलं की काय होतं, माणूस झुरत राहतो. त्याच्यामुळे मनातलं सांगत जा, मित्रांना सांगत जा, घरी सांगत जा. आम्ही सर्व तुमच्यासोबत आहोत, तुमचे मित्रही तुमच्यासोबतच असतील. या ठिकाणी वडिलांविषयी एक मी माझी कविता या ठिकाणी मी सादर करते, जी मी स्वतः लिहिलेली आहे. ही कविता ऐकून इथे उपस्थित प्रत्येकाचे डोळे पाणावल्याशिवाय खरंच राहणार नाही आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या वडिलांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. माझ्या कवितेचे शीर्षक आहे अर्पण. लेकरांच्या सुखासाठी, लेकरांच्या सुखासाठी बापानं दुःख सारी गिळली. ही कविता लिहिताना मला माझ्या वडिलांचा चेहरा नक्कीच डोळ्यासमोर आला होता. लेकरांच्या सुखासाठी बापानं दुःख सारी गिळली, आंधळी माया माझ्या बापाची कधी कुणा कळली. शिकावी भावंड म्हणून देहाची केली माती, शिकावी भावंड म्हणून देहाची केली माती, कर्ज फेडण्या खपत राहिला हृदयाच्या तेवत वाती. संसाराची मशाल त्याने किती कष्टाने पेलली, संसाराची मशाल त्याने किती कष्टाने पेलली, वीज झेलून छाताडावर दुःख सारी झेलली, वीज झेलून छाताडावर दुःख सारी झेलली. मळकी कपडे अनवाणी ते डोक्यावर झेली उन्हे, मळकी कपडे अनवाणी ते डोक्यावर झेली उन्हे, फुलवली संसारवेल जगत हलाखीचे जिने, फुलवली संसारवेल जगत हलाखीचे जिने. आशेने तो ओढून आणि सुखे आपुल्या दारी, आशेने तो ओढून आणि सुखे आपुल्या दारी, ठोकरीत लाचारी कष्टानं जपली इमानदारी, ठोकरीत लाचारी कष्टाने जपली इमानदारी. कधी न घाबरला, कधी न हरला, कधी न खचला मनी, कधी न घाबरला, कधी न खचला, कधी न हरला मनी, लेक लावीत सासुरासी सागर भरला नयनी. लेक लावीत सासुरासी सागर भरला नयनी. अश्रू लपवून जगला समुद्र, अश्रू लपवून जगला समुद्र, स्वप्नांपुढे दुःख सारी हरली. त्या अभिमानी पित्यास अर्पण माझी ही काव्यांजली, अर्पण माझी ही काव्यांजली. धन्यवाद.